नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण रात्रीच्या उरलेल्या शिळ्या डाळीपासून पराठ्याची रेसिपी बनवणार आहे. जर तुमची रात्रीची शिळी डाळ उरत असेल तर तुम्ही सकाळी ती दुपारपर्यंत वापरता. मग ती दुपारपर्यंत वापरण्यापेक्षा सकाळच त्याचा ब्रेकफास्टला उपयोग केला तर पटकन संपते पण ती. त्याच आपण उरलेल्या शिळ्या डाळीपासून आज पराठ्याची रेसिपी बनवणार आहे. त्याच पिठापासून तुम्ही थेपले किंवा पुऱ्या पण बनवू शकता. चला तर मग पराठ्याची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केलं नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा. म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. हे रात्रीची डाळ उरले माझ्याकडे, त्याच्यापासून मी पराठे बनवणार आहे. पराठे, थेपले, पुऱ्या काही बनवू शकता तुम्ही. त्याच्या आधी आपण पीठ बनवून घेऊया. ही मुगाची डाळ होती माझ्याकडे, ती रात्री फ्रीजमध्ये ठेवलेली म्हणून ती थोडी घट्ट झाली आहे. आता पीठ मळायला घेऊया. तर ही एक कढई घेतली आहे मी, तुम्ही प्लेट घ्या, काही घेऊ शकता. त्यात ही डाळ टाकली आहे. त्यात आता टेस्टसाठी आपण थोडं मसाले टाकणार आहे. आता पीठ वाढणार आहे म्हणून त्यात मीठ टाकायचे चवीनुसार. डाळीत आपल्या पहिलं मीठ आहे त्यात. आणि स्पायसेससाठी थोडं एक चमचा लाल तिखट आहे, एक छोटा चमचा गरम मसाला टाकते, धनेपूड टाकते एक चमचा. हे तीळ घेतले थोडे ते टाकते. हळद नाही टाकत आहे कारण ऑलरेडी आपल्या डाळीमध्ये हळद आहे. कसुरी मेथी इथे घेतली आहे ती टाकते थोडी. एक चमचा तांदळाचं पीठ टाकते, त्याने थोडे क्रिस्पी होणार आहेत आपले पराठे. आणि गरजेप्रमाणे आपल्याला थोडं थोडं गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. जेवढं आपल्या ह्या डाळीत भिजेल तेवढंच आपल्याला पीठ भिजवायचं आहे, जास्त नाही भिजवायचं आहे. आता हा सर्व पिठाचा गोळा मळून घेते मी. तेल टाकून थोडंसं मळून घ्यायचं आहे. असा आपला गोळा छान मळून झाला आहे. आता त्याला दहा मिनटं आपण झाकून ठेवूया. दहा मिनटं झाली आहेत. आता याचे गोळे करूया आपण, जेवढे आपल्याला पराठ्याला पाहिजे तेवढे. तीन चार जणांचा नाश्ता याच्यात आरामात होतो. आता याचे आपण पराठे बनवायला घेऊया. पाच गोळे केलेत मी. त्याला थोडं सुकं पीठ लावून घेऊया.
थोडंसं लाटलं आहे मी पीठ लावून. आता त्याच्यावर आपण तूप लावून घेऊया. तूप किंवा अमूल बटर पण लावू शकता तुम्ही. त्याच्यावर थोडं पीठ टाकायचं आहे, फोल्ड करायचं आहे, परत इथे थोडंसं तूप लावायचं आहे. त्याला परत सुकं पीठ लावून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्हाला कोणता शेप द्यायचा आहे तो देऊ शकता, ट्रायंगल द्या किंवा गोल पण बनतो याचा पराठा. झाला आपला लाटून. आता ह्याला शेकवायला घेऊया. गॅसवर तवा आधीच ठेवला आहे मी, तापला आहे आपला चांगला तवा. थोडंसं तेल टाकूया त्याला. त्याच्यावर पराठा टाकून चांगला शेकवून घेऊया आपण दोन्ही साईडनी तूप लावून. त्याच्यावर थोडं तूप सोडूया, दुसऱ्या साईडने पण तूप सोडूया व्यवस्थित. सर्व साईडने लावून घ्यायचं व्यवस्थित तूप. छान असा एका साईडने आपला भाजला आहे पराठा खरपूस, दोन्ही साईडने छान शेकला आहे. आता काढूया याला आपण, दुसरा पण करून घेऊया आपण. असं पण तुम्ही बंद करू शकता आहे तर. साईडने लाटून घ्यायचं आहे. ह्याला पण तूप सोडूया.
छान असं दोन्ही साईडनी शेकला आपला पराठा, आपण काढून घेऊया. अशी आपली पराठ्याची रेसिपी रेडी आहे, डाळीपासून बनवलेल्या हेल्दी अशी. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. लोणच्याबरोबर किंवा दह्याबरोबर सर्व करा.